तुझं नाव सांग बेटा. हां, रश्मी कैलास पांडे. कितवीला आहे तू? तिसरीला. आणि आज तारीख किती आहे? 10 काय? 10 मार्च. तर आज रश्मीचा वाढदिवस आहे. कितवा आहे रश्मी? आता कितवा लागलं तुला? नववं लागलं असेल ना? दहावं लागलं. बरं, तर रश्मीला सगळ्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या आहेत. हॅपी हाच ना. अरे वा. आजच्या दिवशी प्रतिज्ञा करायची, मी रोज सकाळी किती वाजता उठेल, किती वेळ अभ्यास करेल. आज वाढदिवसाच्या दिवशी प्रतिज्ञा करायची असते, माहीत आहे ना? मग तू केली आहे का रश्मी? आज काय केली तू प्रतिज्ञा सकाळी उठल्या उठल्या? पण प्रतिज्ञा काय केली की आजपासून रोज मी हे करणार. काय करणार आहे तू आजपासून? हां, किती वेळ? हां, ठीक आहे. हां.